पंढरपूर मंगळवेढा रोडवर मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालकाने एकाच कुटुंबातील 5 जणांना चिरडले. मद्यधुंद अवस्थेतील चालक पोलिसांच्या धास्तीने हॉस्पिटलमध्ये, कारवाईकडे नागरिकांचे लक्ष. पंढरपूर मंगळवेढा रोडवरील सिद्धेवाडी नजीक रविवारी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास दोन कारची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 4 व ड्रायव्हर असे एकूण 5 जण अपघातात गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये सागर महाडिक, त्याची पत्नी स्वाती महाडिक, मुलगी सायली महाडिक, मुलगा समर्थ महाडिक आणि ड्रायव्हर पटेल, सर्व राहणार मंगळवेढा अशी अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्यांची नावे आहेत. माढा तालुक्यातील परिते या गावातील कार क्रमांक MH 13 EC 9846 या कार चालकाचे नियंत्रण सुटून MH 13 BY 0808 राहणार मंगळवेढा तालुक्यातील बेगमपूर येथील वाहनाला धडक दिल्याने गाडीतील 5 जण जखमी केल्याची घटना रविवारी रात्री सायंकाळी 7च्या सुमारास घडली आहे. यामध्ये गाडीचे नियंत्रण सुटलेला गाडीचा ड्रायव्हर दारूच्या नशेत असल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले आहे. अपघाताचा आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. दारूच्या नशेत असलेला कार चालक प्रकाश ज्ञानेश्वर कवडे हा कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर येथे बाळूमामाचे दर्शन घेऊन येत असताना वाटेत आपल्या मित्रासोबत दारूची नशा केली. दारू जास्त होताच त्या मित्रांना तिथेच सोडून भरधाव वेगाने पंढरपूरला येऊन मंगळवेढा या दिशेने आले असता सिद्धेवाडीच्या गावानजीक असणाऱ्या सिद्धनाथ सभामंडपात भरधाव वेगाने आपली स्विफ्ट डिझायर गाडी सभामंडपात घातली. सिद्धेवाडी गावातील नागरिक गोळा होऊन सभामंडपात गाडी का घातली गावकऱ्यांनी विचारले असता प्रकाश कवडे हा गाडीतून खाली उतरला, पण लोकांच्या भीतीने तो नंतर गाडीत बसून गाडी लॉक केली आणि त्याच स्पीडने गाडी रिव्हर्स घेतली, पण पाठीमागे असलेल्या लोखंडी खांबाला धडकली असता तो तसाच रिव्हर्सने वेग वाढवू लागला, पण त्याच्या लक्षात आले गाडी पाठीमागे जात नाही. तो त्या स्पीडने नंतर समोर सभामंडपात गाडी घुसून सिनेमा स्टाईलने 8 ते 10 फुटाच्या खड्ड्यामध्ये गाडी उडवून नदीपात्राकडे सुसाट नेली. त्याच्या लक्षात आले की पुढे रस्ता नाही. तो गाडी वळवून पुन्हा पंढरपूर रोडला येण्यासाठी निघाला असता रस्ता न दिसल्याने सैरावैर दिसेल तिकडे गाडी काढण्याचा प्रयत्न करू लागला. तो दारूच्या नशेत गाडी पळवत असल्याने सिद्धेवाडी गावातील लोक आरडाओरडा करत होते, तरी तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. ज्या दिशेने आला त्या दिशेने गाडी नंतर घेऊन तो पंढरपूर रोडला भरधाव वेगाने गेला.
सिद्धेवाडीतून पंढरपूर दिशेला 2 किलोमीटर अंतरावर जवाहरलाल नेहरू हायस्कूल सिद्धेवाडी नजीक पंढरपूरहून ज्योतिबा महालक्ष्मी कोल्हापूर दर्शन घेऊन पंढरपूर विठ्ठलाचे दर्शन घेऊन येणाऱ्या MH 13 BY 0808 गाडीला जोरात धडक दिली व या गाडीतील 2 महिला, 3 पुरुष असे एकूण 5 व्यक्तींना जखमी केले. अपघाताची खबर मिळताच सिद्धेवाडीतील तरुणांची मोठी गर्दी झाली व यातील लोकांना वाचविण्याचे प्रयत्न चालू केले. गाडीच्या आतील लोक ओरडू लागले, वाचवा वाचवा. त्यावेळी सिद्धेवाडीतील नागरिकांनी गाडीची दारे मोडण्याचा प्रयत्न केले, पण दार मोडत नसल्याने लोखंडी गजाच्या साह्याने दरवाजे मोडून त्यांना बाहेर काढण्यात आले व ॲम्ब्युलन्सला फोन केला, पण ॲम्ब्युलन्स वेळेत न आल्याने खाजगी कारच्या साह्याने 2 महिलांना सोलापूर या दिशेने नेण्यात आले. यावेळी पंढरपूर तालुक्याचे पोलीस निरीक्षक मुजावर घटनास्थळी आले व वाहनांच्या रांगा लागलेल्या सिद्धेवाडीच्या नागरिकांच्या मदतीने मार्ग मोकळा करण्याचा प्रयत्न करू लागले. 108 क्रमांकाची ॲम्ब्युलन्स 10 किलोमीटर अंतरावर होती, परंतु ॲक्सिडेंट ठिकाणी ॲम्ब्युलन्स यायला तास ते 1.5 तास लागला असता पुन्हा पोलीस निरीक्षक मुजावर यांनी प्रायव्हेट गाडी बोलविण्याचा प्रयत्न केला. ॲम्ब्युलन्स आली आणि पंढरपूरहून सोलापूर या दिशेने हॉस्पिटलला नेण्यात आले. ॲक्सिडेंटमधील 2 कारच्या रस्त्याच्या मधोमध असल्यामुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पोलिसांच्या व गावकऱ्यांच्या मदतीने दोन्ही कार रोडच्या बाजूला करण्यात आल्या व वाहतूक सुरळीत केली. दारूच्या नशेत असणाऱ्या प्रकाश कवडे राहणार परिते यांच्यावर पोलीस प्रशासन काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.